शाळा सुरू होऊन एक महिन्यापेक्षा जास्तीचा काळ लोटलेला आहे आणि आपण बहुतेक सगळ्याच शाळांनी UDISE पोर्टलमध्ये प्रमोशनचं काम कंप्लीट केलेलं आहे. आता प्रमोशन केल्यानंतर काही विद्यार्थी हे ड्रॉपबॉक्समध्ये गेलेले आहे. तर यासाठी आपण कोणती कार्यवाही करायची आहे, एक शाळा म्हणून आपण काय करायचं आहे ते आता मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. तर बघूया या व्हिडिओमध्ये आपण ड्रॉपबॉक्स आपल्या शाळेमधून ड्रॉपबॉक्स कसं कमी करायचं. नमस्कार, मी रवी गुरनुले, Net Jagat या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो कारण ड्रॉपबॉक्सची संकल्पना प्रथम आपल्याला समजून घेतली पाहिजे. ड्रॉपबॉक्स म्हणजे काय, ही एक ब्रॉड संकल्पना आहे ड्रॉपबॉक्सची. जे काही विद्यार्थी आपण आपल्या शाळेमधून काढतो ते सगळे ड्रॉपबॉक्समध्ये जातात आणि हे परमनंट राहणार आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्याची आपण आपल्या शाळेमध्ये न्यू एंट्री करून घेईल ते सगळे विद्यार्थी आपल्या शाळेत UDISE पोर्टलमध्ये राहणार आहेत. आणि समजा ते विद्यार्थी बाहेर गेले तर आपण त्यांना लेफ्ट विथ TC करतो आणि हे सगळे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये असतात. तर या ठिकाणी आपण आता तीन भागामध्ये हा व्हिडिओ मी डिवाइड केलेला आहे. पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत ड्रॉपबॉक्समधून विद्यार्थी कमी करण्यासाठी काय पूर्वतयारी करावी लागेल, जेणेकरून आपण लवकरात लवकर ड्रॉपबॉक्स कमी करू शकू. दुसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत ड्रॉपबॉक्सची कन्सेप्ट, म्हणजे ॲक्च्युली ड्रॉपबॉक्स काय आहे ते बघणार आहोत. आणि शेवटी मग तिसऱ्या भागामध्ये पोर्टलमधून म्हणजे आपल्या शाळेच्या पोर्टलमधून ड्रॉपबॉक्स स्टेटस कसे बदलवायचे त्याची प्रत्यक्षात कृती करून बघणार आहोत. ड्रॉपबॉक्समधून विद्यार्थी काढण्यासाठी आपल्याला काय पूर्वतयारी करायची आहे ते पहिल्यांदा आपण समजून घेऊ. तर या ठिकाणी आपल्या पोर्टलमध्ये शाळेच्या लॉगिनमध्ये सध्या तरी ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी असलेल्यांची एक्सेल शीट निघत नाही. ठीक आहे, हा पर्याय आपल्याला सध्या उपलब्ध नाही आहे, म्हणजे आपण एक्सेल शीट डाउनलोड करू शकत नाही. परंतु तुम्ही ॲज अ शाळा तुम्ही तालुक्यावरून ती एक्सेल शीट मागून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्या शाळेचे नाव, आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहेत ते सगळे डिटेल्स तुम्हाला मिळू शकते. तर अशा पद्धतीची जी एक्सेल शीट आहे ती तुम्ही आपल्या तालुक्याच्या लॉगिनमधून मागून घेऊ शकणार किंवा जिल्हा लॉगिनला सुद्धा ही एक्सेल शीट मिळू शकते. तर जिल्हा लॉगिनमधून किंवा जिल्हा कॉर्डिनेटर किंवा तालुका कॉर्डिनेटरकडून तुम्ही एक्सेल शीट मागून घ्या. त्याच्यामध्ये आपल्या शाळेचं नाव शोधा, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या मुलांचे पिन नंबर दिसणार, स्टुडंटचे नेम दिसणार, संबंधित विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर पण दिसणार. सोबत आपल्याला शेवटी जे दोन कॉलम आहेत ते महत्त्वाचे आहेत, ते कोणते? स्टुडंट सब स्टेटस आणि रिमार्क. हे दोन कॉलम आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे राहणार आहेत. त्यामध्ये आपण जर फिल्टर लावलं तर फिल्टर लावल्याच्या नंतर आपल्याला निवडायचं आहे due to progression or TC. ठीक आहे, हे आपण घेणार आहोत.
आणि खास करून या ठिकाणी आपल्याला वर्कआउट करणे आवश्यक आहे ड्यू टू प्रोग्रेशन TC यामध्ये. तर हे विद्यार्थी कोणते आहेत, ड्रॉपबॉक्समधून आपण ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेले आहेत, परंतु हे कोणत्या शाळेत गेलेले हे कळलेलं नाही. आपल्या शाळेमधून तर हे गेलेले आहेत, परंतु समोरच्या शाळेने यांना घेतलेलं नाही आहे. तर यासाठी आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्यांचे जे मोबाईल नंबर दिलेले आहेत त्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करावा लागेल. नंबर बदलले असेल तर तुम्हाला त्या विद्यार्थ्यांचा दुसरा काही पर्याय मिळू शकते का, म्हणजे कोणत्या ठिकाणी तो विद्यार्थी गेलेला किंवा दुसरा काही मोबाईल नंबर तुमच्या रेकॉर्डला असेल तर ती तपासणी करून ह्या विद्यार्थ्याची चौकशी करावी लागेल. हा विद्यार्थी कोणत्या ठिकाणी गेलेला आहे, कोणत्या शाळेत किंवा परराज्यात गेला असेल किंवा दुसरा काही कोर्स शिकत असेल तर त्याची नोंद आपल्याला ह्या शेवटच्या रकान्यामध्ये करावी लागेल. तर अशाच पद्धतीचे सर्व विद्यार्थ्यांचा सद्यस्थिती काय आहे, सर्व विद्यार्थ्यांची सद्यस्थिती काय आहे ते आपण या शेवटच्या रकान्यामध्ये नोट डाऊन करून घेणार आहोत, जेणेकरून ऑनलाईन काम करतेवेळी आपण पटापट ते काम करू शकू. ठीक आहे, तर ही आपली पूर्वतयारी राहील. त्यानंतर आता बघू दुसरी स्टेप, ड्रॉपबॉक्सची कन्सेप्ट काय आहे ते समजावून घेऊ. तर ड्रॉपबॉक्समध्ये आपल्याला जेव्हा आपण ड्रॉपबॉक्समध्ये जाऊ त्यावेळेस आपल्याला त्याचं स्टेटस चेंज करावं लागेल, सब स्टेटस. आणि हे सध्या 2025च्या युडायसमध्ये 6 प्रकारचे स्टेटस अवेलेबल आहेत. पहिला आहे डिलीटेड, दुसरा आहे पास आउट, तिसरा आहे मार्क ड्रॉपआउट, चौथा आहे due to progression or TC, पाचवा आहे move to other mode of study आणि शेवटी आहे मायग्रेटेड टू अदर रिजन. ठीक आहे, तर जर 12वीची शाळा म्हणजे 12वीचे विद्यार्थी आपल्या शाळेत नसेल तर हा जो पास आउट जो ऑप्शन आहे तो तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे फक्त 5च ऑप्शन या ठिकाणी दिसेल. आणि जर 12वीचे विद्यार्थी असतील आपल्या शाळेमध्ये तर तुम्हाला 6 ऑप्शन दिसतील. तर हे थोडंसं लक्षात घ्यायचं. आता आपण एक एक ऑप्शन समजून घेऊ. ड्रॉपबॉक्समध्ये आत्ताच सांगितलं मी 6 ऑप्शन्स आहेत. 6पैकी पहिला जो ऑप्शन आहे तो डिलीटेड राहणार आहे. ठीक आहे, तर डिलीटेड आपण आपल्या विद्यार्थ्याला जेव्हा आपण लेफ्ट विथ TC केलेला आहे तर एखादी विद्यार्थी डिलीट डुप्लिकेट झालेला असेल किंवा त्याची रॉंग एंट्री झालेली असेल किंवा त्याची डेथ झालेली असेल तर याच्यापैकी कोणता तरी एक पर्याय आपल्याला निवडावा लागेल. ठीक आहे, डुप्लिकेट एंट्री किंवा रॉंग एंट्री किंवा ड्यू टू डेथ. तर हे क्वचित आपल्याला करावं लागते, कारण डुप्लिकेट एंट्री होण्याची संभावना नच्या बरोबरीत आहे, कारण आपण प्रत्येक विद्यार्थ्यांचा आधार आपण जोडून राहिलेला आहे, त्यामुळे डुप्लिकेट एंट्रीची संभावना कमी असते. ठीक आहे, परंतु काही शाळेमध्ये रॉंग एंट्री पण झालेली असू शकते, चुकीचे नाव, चुकीचं डेट ऑफ बर्थ, तर अशा वेळेस किंवा त्यांचा आधारच आपण टाकलेला नाही आहे, मागच्या 2 वर्षामध्ये आपण आधार न टाकता पण एंट्री केलेली आहे, तर अशा वेळेस आपण त्याची रॉंग एंट्री करून ठेवू शकतो. आणि काही विद्यार्थ्यांची जर काही कारणास्तव डेथ झाली असेल तर डेथ हा ऑप्शन आपल्याला निवडावा लागेल. नंतर आहे मार्क ड्रॉपआउट, हा दुसरा ऑप्शन आपल्याला दिसेल, मार्क ड्रॉपआउट. मार्क ड्रॉपआउटमध्ये आपण ॲक्च्युली तो मुलगा ड्रॉपआउट कशामुळे झालेला आहे ते आपण कारण निवडणार आहोत. तर पहिला कारण आहे अदर रिझन. जर आपल्याला काही माहितीच नसेल तर आपण अदर रिझन्स म्हणून टाकू शकतो. किंवा जर ड्रॉपआउट होत असताना इकॉनॉमिक रिझन पण असू शकते, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याची फायनान्शियल कंडिशन बरोबर नसेल तर आपण इकॉनॉमिक रिझन आपण हा ऑप्शन निवडू शकतो. तिसरा ऑप्शन, त्या मुलाला जर काही जॉब वगैरे लागलेला असेल तर एम्प्लॉयमेंट म्हणून आपण ऑप्शन निवडू शकतो. Student absent since many days, काही काही मुलं आपल्या शाळेमध्ये खूप दिवसापासून अब्सेंट राहतात, 1 महिन्याच्या वर जर अब्सेंट राहिलं तर आपण त्याला student absent since many days म्हणून आपण हा पर्याय निवडू शकतो. ऑर्फन म्हणजे एखादी मुलगा चे आईवडील नसले तर मग हा ऑर्फन ऑप्शन निवडू शकणार. आणि ट्रान्सपोर्टेशन डिफिकल्टीज हा शेवटचा पर्याय आहे मार्क ड्रॉपआउटमध्ये. ट्रान्सपोर्टेशन डिफिकल्टीज म्हणजे इंटिरियर भागामध्ये जर विद्यार्थ्याचे घर वगैरे असेल, त्याला शाळेपर्यंत येण्याची सुविधा नसेल, खास करून हे गाव खेड्यामध्ये वगैरे होऊ शकते, तर ते ट्रान्सपोर्टेशन डिफिकल्टीज म्हणून आपण ऑप्शन निवडू शकतो. हे सगळे ऑप्शन मार्क ड्रॉपआउट म्हणून राहणार आहेत. मार्क ड्रॉपआउट म्हणजे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार आहे, तर असे विद्यार्थ्यांचे काउंटिंग आपल्याला या ऑप्शनमधून करता येईल. तर हा ऑप्शन निवडत असताना विद्यार्थ्यांची प्रॉपरली म्हणजे त्यांच्या पालकांशी चर्चा केल्यानंतरच इथले कोणतेही योग्य पर्याय आहे ते आपल्याला निवडावं लागेल. नंतर आपला due to progression or TC, म्हणजे आपण जे काही विद्यार्थी प्रमोट केलेले आहेत त्याच्यानंतर ते TC घेऊन गेलेले असं नमूद केलेलं आहे, तर ती ऑप्शन या ठिकाणी. यामध्ये आपल्याला active for import or status not known, म्हणजे कोणत्या ठिकाणी गेलेले आहे हे आपल्याला माहीत नाही आहे, परंतु ते इम्पोर्ट करण्यासाठी ॲक्टिव्ह आहेत. तर असे विद्यार्थी हे अशा विद्यार्थ्यांची आपल्याला माहिती घ्यावी लागेल आणि कोणत्या शाळेत गेलेला आहे ते बघावं लागेल आणि कोणत्या शाळेत गेल्यानंतर त्या शाळेशी कॉन्टॅक्ट करावं लागणार. त्याच्याशिवाय हा पर्याय आपल्याला निवडता येणार नाही. म्हणजे हे ॲक्च्युली ड्रॉपबॉक्समधले विद्यार्थी राहणार आहे. ॲक्च्युअल ड्रॉपबॉक्स हाच आहे. Due to progression or TC म्हणजे active for import or status not known हा ड्रॉपबॉक्समध्ये आपल्याला याच्यावरती कार्यवाही करणे अत्यंत गरजेचे आहे. इथे एकही विद्यार्थी दिसता कामा नये आणि हाच आपला ओरिजिनल ड्रॉपबॉक्सचा काउंट राहणार आहे. ठीक आहे, तर हे विद्यार्थी कोणत्या शाळेत गेलेले आहे त्या शाळेशी संपर्क करून आम्ही या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेला आहे, आपण या शाळेला इम्पोर्ट करून घ्यावे असं आपल्याला म्हणावं लागेल किंवा त्या संबंधित शाळेला कळवावं लागेल. आणि याचा एकमात्र पर्याय मी आपल्याला सांगितलेला आहे, तुम्हाला विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट करूनच म्हणजे विद्यार्थ्यांच्या पालकांशी कॉन्टॅक्ट करूनच तो कोणत्या शाळेत गेला आहे याचा पत्ता लावून मग आपल्याला ही कार्यवाही करावी लागेल. नेक्स्ट ऑप्शन जो आहे Move to other mode of study. काही 10वीचे मुलं किंवा 12वीचे मुलं किंवा 11वीचे मुलं हे दुसऱ्या शाळेत वगैरे किंवा दुसरं काहीतरी करू शकतात, तर त्याला move to other mode of study निवडायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एकच पर्याय उपलब्ध आहे, gone for study in open schooling or unrecognised school. म्हणजे एखादी विद्यार्थी मधातूनच शाळा सोडून देणार आहे, 10वीचे, खास करून हे 10वी किंवा 11वीचे मुलांसाठी घडू शकते, ते दुसऱ्या ओपन युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे जाऊ शकणार. तर असे जर विद्यार्थीचा आपल्याला माहिती मिळाली तर आपल्याला हा ऑप्शन निवडायचा आहे, move to other mode of स्टडीमध्ये gone for study in open schooling किंवा अनरिकग्नाइज स्कूल, म्हणजे आपल्याला माहितीच नाही कोणत्या शाळेत तो, म्हणजे ती शाळा UDISE पोर्टलवर नाही, अशा शाळेत जर जात असेल तर आपल्याला हा ऑप्शन निवडता येईल. आता नेक्स्ट ऑप्शन आहे मायग्रेटेड टू अदर रिजन. याच्यामध्ये आपल्याला 4 रिमार्क मिळतील. Studying in the other school in same block, एकाच ब्लॉकमध्ये दुसऱ्या शाळेमध्ये जर शिकत असेल तर हा पर्याय निवडता येईल. Migrated to other block or district, दुसऱ्या ब्लॉकमध्ये म्हणजे दुसऱ्या तालुक्यामध्ये किंवा दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये जर गेलेला असेल तर हा पर्याय आपल्याला निवडावा लागेल. मायग्रेटेड टू अदर स्टेट, समजा एखादी विद्यार्थी दुसऱ्या स्टेटमध्ये गेलेला आहे असे तुम्हाला माहिती जर मिळाली तर तुम्हाला हा पर्याय निवडावा लागेल, मायग्रेटेड टू अदर स्टेट. आणि काही मुलं जर कंट्रीज सोडून गेलेले आहे म्हणजे भारत देशाच्या बाहेर गेलेले असतील तर असे विद्यार्थी आपल्याला मायग्रेटेड टू अदर कंट्री हा ऑप्शन निवडावा लागेल. तर हे सगळे मायग्रेटेड टू अदर रिजन या सब कॅटेगरीमध्ये येत असते. आणि शेवटचा जो ऑप्शन आहे तो पास आउट. पास आउट हा ऑप्शन फक्त 12वीच्या विद्यार्थ्यांसाठीच उपलब्ध राहील. जे विद्यार्थी 12वी पास होऊन गेलेले आहेत त्यांच्यासाठी आपण पास आउट ऑप्शन निवडू आणि पास आउटमध्ये क्लास 12 पास आउट हा रिमार्क सिलेक्ट करावा लागेल. तर अशा पद्धतीचे 6 सब कॅटेगरी दिलेले आहेत आणि त्या सब कॅटेगरीचे वेगवेगळे असे रिमार्क पण दिलेले आहेत आणि तो योग्य रिमार्क आपल्याला निवडावा लागणार आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला परत एकदा सांगतो, परत एकदा रिपीट करतो, due to progression or TC हा जो ऑप्शन आपण निवडणार आहोत त्या ऑप्शनसाठी म्हणजे active for import or status not known हा एक सब ऑप्शन किंवा रिमार्क म्हणून इथे या ठिकाणी रिमार्क आहे. तर हा रिमार्क जेव्हा आपण निवडणार आहोत त्यावेळेस आपल्याला समोरच्या शाळेला कॉन्टॅक्ट करावं लागेल, त्याशिवाय आपण हे ड्रॉपबॉक्स कमी करू शकणार नाही, हे सगळ्यांनी नोंद घेणे आवश्यक आहे. तर हे विद्यार्थी कुठे गेलेले आहे, कोणत्या शाळेत बसत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला त्या संबंधित शाळेला कॉन्टॅक्ट करूनच हा due to progression or left TC हे आपल्याला करावं लागेल. जर हे करता येत नसेल तर मग बाकीचे जे ऑप्शन आहेत त्यामध्ये काही पर्याय मिळू शकतो का ते तपासून आपण योग्य तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉपबॉक्सची कार्यवाही पूर्ण करावी लागेल. आता आपण समोरच्या स्टेपमध्ये बघणार आहोत ॲक्च्युअल आपण लॉग इन करून कुठून हे ड्रॉपबॉक्सचे स्टेटस चेंज करणार ते आता प्रॅक्टिकली करून बघू.
आता UDISEच्या SDMS पोर्टलवरती मी लॉग इन करून घेतो आणि आता हा शाळेचा डॅशबोर्ड आपल्या स्क्रीनवर दिसत आहे.
तर यामध्ये आता आपल्याला लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स या टॅबवर गेल्यानंतर ड्रॉपबॉक्स स्टुडंट्स हे दिसतात, याच्यावरती क्लिक करू आणि इथे आता पूर्ण ड्रॉपबॉक्सचे मुले म्हणजे विद्यार्थ्यांची यादी या स्क्रीनवर आपल्याला दिसून राहिलेली आहे. टोटल एनरोलमेंट 82 आहे, बॉईज 43, गर्ल्स 39. हे 24-25 किंवा 25-26 हे दोन अकॅडमिक इयरसाठी आपल्याला हे स्टुडंट्स दिसत आहे. परंतु मला पर्टिक्युलरली 25-26 बघायचं असेल तर मी 25-26 सिलेक्ट केलं आणि गो बटनवर क्लिक केलं तर मला आता या वर्षीची करंट सत्रातली म्हणजे 25-26ची ड्रॉपबॉक्सची स्थिती दिसत आहे. तर यात आता 55 स्टुडंट्स आहेत जे ड्रॉपबॉक्समध्ये पडलेले आहेत. तर हे ड्रॉपबॉक्स आता आपल्याला यांचे स्टेटस चेंज करावं लागेल. जसं हा पहिला विद्यार्थी आपण घेतला तर या ठिकाणी student status Dropbox in session रिमार्कमध्ये आहे due to progression or TC active for import status not known. तर याच्यावरती आपल्याला काम करणे गरजेचं आहे. तर इथे मी क्लिक करतो, do you want to change the Dropbox status. तर हे आपल्याला ड्रॉपबॉक्स स्टेटस आता चेंज करायचं आहे. तर पर्टिक्युलरली हा विद्यार्थी जो आहे हा नर्सरीचा आहे, तर खरंच हा ड्रॉपबॉक्समध्ये पडलेला आहे. तर याचं स्टेटस आपल्याला माहिती जे आपण आता दुसऱ्या भागामध्ये बघितले होतं, या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये जे बघितलं होतं त्यापैकी इथला एक ऑप्शन निवडावं लागेल. ठीक आहे. तर जसं मायग्रेटेड टू अदर रिजन घेतलं ह्या विद्यार्थ्याला, आता हा विद्यार्थी मला मी कन्फर्म केलेला आहे की हा विद्यार्थी बाहेरच्या डिस्ट्रिक्टमध्ये ब्लॉकमध्ये गेलेला आहे. तर migrated to other block or district हा सिलेक्ट करणार आणि अपडेट बटनवर क्लिक करणार. तर आपल्यासमोर असा कन्फर्मचा मेसेज येतो, तर आपण याला कन्फर्म करू शकतो. तर students Dropbox status has been updated successfully, okay केलं तर आता याचा स्टेटस चेंज झालेला आपल्याला दिसेल. परंतु हा ॲक्च्युली ड्रॉपबॉक्समध्ये गेलेला, परंतु हा ॲक्च्युली ड्रॉपबॉक्समधून रिमूव्ह होणार नाही, फक्त त्याचा स्टेटस चेंज होईल. ठीक आहे. रिमूव्ह जर करायचं असेल, खरंच जर हा ड्रॉपबॉक्समधून आपल्याला काउंट कमी करायचा असेल, पर्टिक्युलरली हा विद्यार्थी जर आपल्याला या शाळेमध्ये नको, म्हणजे आपल्या शाळेत नको, तर अशा वेळेस समोरच्या शाळेने याला ड्रॉपबॉक्समधून इम्पोर्ट करून घेणे गरजेचं आहे. अदरवाईज हा याच ठिकाणी राहील, फक्त रिमार्कमध्ये याचा स्टेटस जो आहे तो चेंज झालेला आहे. बघा आता migrated to other region, migrated to other block or district असा हा रिमार्क चेंज झालेला आहे. मगाशी रिमार्क वेगळा होता. तर हीच कन्सेप्ट आहे, आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीने चेंज करावं लागेल.
आता हा जो विद्यार्थी आहे अर्पित तुषार बिस्वास, हा वर्ग 3 मध्ये आहे, म्हणजे तिसऱ्या वर्गात आहे आणि तिसऱ्या वर्गात हा इलिजिबल आहे. दुसऱ्या शाळेमध्ये जर इम्पोर्ट करायचं असेल, म्हणजे दुसरी शाळेला जर इम्पोर्ट करून घ्यायचं असेल तर हा त्यांच्या तिसऱ्या वर्गात जाईल, परंतु हा सध्या आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये दिसत आहे आणि हा due to progression or TC active for import status रिमार्कमध्ये दिसत आहे. तर हा विद्यार्थ्याचा शोध घेऊन आपल्याला इथे मोबाईल नंबर पण दिसतो किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे एक्सेल शीटमध्ये त्याला रिमार्क टाकून हा विद्यार्थी नेमका कोणत्या परिस्थितीमध्ये आहे ते त्याचं स्टेटस या ठिकाणून आपल्याला चेंज करावं लागेल. तर हा option due to progression or TC आणि ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट हा घेण्यात काही अर्थ नाही. तर हा ऑलरेडी घेतलेला आहे, ड्रॉपबॉक्समध्ये गेलेला आहे. तर याच्या व्यतिरिक्त किंवा डिलीटेडमध्ये जर घेतलं तर डिलीटेडमध्ये डुप्लिकेट एंट्री झालं असेल किंवा रॉंग एंट्री झालं असेल तर किंवा ड्यू टू डेथ अशा पद्धतीचे तीन ऑप्शन्स दिसत आहेत. तीनपैकी डुप्लिकेट किंवा रॉंग एंट्री करू शकतो, पण याचे चान्सेस कमी आहेत, तर हे नाही घेता येईल आपल्याला. तर नेमका मार्क ड्रॉपआउट पण करता येईल वाटल्यास, पण मार्क ड्रॉपआउटसाठी मग हे रिझन्स द्यावं लागेल. इकॉनॉमिक रिझनमुळे हा शाळाबाह्य आहे का, total student absent in many days म्हणजे खूप दिवसापासून अब्सेंट आहे का, ऑर्फन आहे का, ट्रान्सपोर्टेशन डिफिकल्टीज आहे का, तर अशा पद्धतीचे आपल्याला कोणता रिमार्क योग्य आहे ते पालकांशी संपर्क केल्यानंतरच कळेल आणि त्या पद्धतीने त्याचं स्टेटस अपडेट करावं लागेल. तर अशा पद्धतीची हे पोर्टलमध्ये ड्रॉपबॉक्स आपल्याला कमी करता येईल. तर त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. तर आपल्या शाळेचे ड्रॉपबॉक्स आपण स्टेटस चेंज करून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलेले नसेल या चॅनेलला तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून समोरचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला तुरंत नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.